ThaneBelapur रस्त्याच्या दयनीय अवस्थेमुळे नवी मुंबई महानगरपालिकेच्या अभियंत्यांवर कठोर कारवाईची मागणी जोर धरू लागली आहे. रस्त्यावरील खड्डे, असमान पृष्ठभाग आणि अपुऱ्या देखभालीमुळे वाहनचालकांना तीव्र त्रास सहन करावा लागत असून अपघातांचा धोकाही वाढला आहे. यास कारणीभूत असलेल्या अभियंत्यांच्या हलगर्जीपणामुळे नागरिकांमध्ये संताप आहे. सदर रस्त्याच्या देखभालीची जबाबदारी असलेल्या कार्यकारी अभियंता आणि उपअभियंत्यांनी कर्तव्यात कसूर केल्याचा आरोप करत त्यांना तातडीने सेवेतून निलंबित करण्याची विनंती महानगरपालिकेकडे करण्यात आली आहे. तसेच या दुरावस्थेची उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई, रस्त्याच्या तातडीने दुरुस्ती आणि भविष्यात अशा हलगर्जीपणाला आळा घालण्यासाठी पारदर्शी यंत्रणा स्थापन करण्याची मागणीही पुढे आली आहे. या रस्त्याच्या खराब अवस्थेमुळे महानगरपालिकेच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून नागरिकांच्या सुरक्षेला धोका निर्माण झाला आहे. तर महानगरपालिकेने त्वरित पावले उचलून नागरिकांच्या गैरसोयी दूर कराव्यात अशी मागणी जोर धरू लागली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.